महायुती सरकारची सर्वसामान्य घरेलू कामगारांसाठीची योजना मोफत असून तालुक्यात काही दलालांकडून लाभार्थ्यांची दिशाभूल सुरू असल्याच्या तक्रारी आपल्यापर्यंत आल्या आहेत. कोणत्याही योजनांसाठी पैसे देऊ नका. पैसे घेऊन लाभार्थ्यांची आणि महायुती सरकारची बदनामी करणाऱ्यांविरोधात फौजदारी गुन्हे दाखल करण्याचा इशारा आमदार अमोल खताळ यांनी दिलाय. महायुती सरकारनं घरेलू कामगार महिलांसाठी सुरू केलेल्या योजनेतील महिला लाभार्थ्यांना साहित्याचं वाटप आमदार अमोल खताळ यांच्या उपस्थितीमध्ये वितरित करण्यात आलं. यावेळी शिवसेना तालुका प्रमुख रामभाऊ रहाणेंसमवेत शहराध्यक्ष दिनेश फटांगरे, विनोद सूर्यवंशी, शिवसेना महिला जिल्हा उपाध्यक्ष दीपाली वाव्हळ, भाजप शहराध्यक्षा पायल ताजने, तालुकाध्यक्ष गुलाब भोसले, श्रीकांत गोमासे, गोकुळ दिघे, आरपीआयचे शहराध्यक्ष कैलास कासार, रेखा गलांडे यांच्यासह कामगार विभागाचे अधिकारी उपस्थित होते. आमदार खताळ म्हणाले की महायुती सरकारनं सर्वसामान्य माणूस केंद्रीभूत मानून योजनांचा निर्णय घेतले आहेत. त्याची अंमलबजावणी ही राज्यात यशस्वीपणे सुरू आहे. जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या माध्यमातून योजना सर्वसामान्य लाभार्थ्यांपर्यंत पोहोचत असल्याचं त्यांनी सांगितलं. घरेलू कामगार योजनेसाठी नावनोंदणी करताना मोफत नोंदणीसाठी कॅम्पचं आयोजन केलं होतं, परंतु काही दलालांनी महिलांकडून पैसे घेतल्याच्या तक्रारी आल्या. त्यांच्या चौकशीचे आदेश देण्यात आले असून अधिवेशन झाल्यानंतर कामगार विभागाच्या अधिकाऱ्यांसमवेत तालुक्यात महायुती सरकारला बदनाम करणाऱ्यांचे काम काही मंडळींकडून होत असून लोकांकडे आता माहिती आणि आधार कार्ड नंबर मागितले जात आहेत. कुणालाही व्यक्तिगत माहिती, आधार कार्ड नंबर देऊ नका असं आवाहन करून कोणत्याही योजनांसाठी पैसे द्यावे लागत नाहीत. पालकमंत्री कार्यालय तसेच माझे संपर्क कार्यालय जनतेसाठी सुरू असून तुम्ही स्वतः येऊन योजनेसाठी नोंदणी करावी असं आवाहन त्यांनी केलं.
कामगार विभागाच्या वतीने महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ यांच्या माध्यमातून आज आपल्या शहरातील घरेलू कामगार महिलांसाठी भांडी वाटपाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले व्यासपीठावरील शिवसेनेचे तालुका प्रमुख रामभाऊ राणे, भारतीय जनता पार्टी शहर प्रमुख पायलताई ताजने, आरपीआयचे अध्यक्ष कैलासराव कासार, दिनेशराव फटांगरे, रेखाताई गलांडे, दीपालीताई वावळ, विशाल कराळे वितरण अधिकारी, उपस्थित असलेले सर्व बंधूंनो आणि माझ्या लाडक्या बहिणींनो, बऱ्याच दिवसापासून कार्यक्रमाबाबत सर्वांचा विचार चालला होता, परंतु संगमनेरमध्ये सुकलेल्या दलालांचा बंदोबस्त करण्यासाठी काही स्ट्रॅटेजी आम्हाला करावी लागली. डायरेक्ट सुरुवात करतोय. सर्वप्रथम तर आपल्या सर्वांना आज आषाढी एकादश, आषाढी एकादशीच्या सर्वांना खूप शुभेच्छा देतो. महाराष्ट्र शासनाच्या वतीने महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, लाडक्या बहिणीचे लाडके भाऊ जी योजना ज्यांनी महाराष्ट्रात आणली ते शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार व संगमनेरकरांचं पालकत्व ज्यांनी घेतलंय, तसे ते जिल्ह्याचेच पालक आहे, परंतु संगमनेरवर विशेष प्रेम असणारे आमचे नेते, आपल्या सर्वांचे नेते, जलसंपदा मंत्री, जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली काम करताना तळागाळातील प्रत्येक घटकापर्यंत पोहोचण्याचा केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, त्या माध्यमातून ज्या विविध लोककल्याणकारी योजना राबवल्या जात्या त्या योजना प्रत्येक लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम संगमनेरमध्ये आपल्या महायुतीच्या पदाधिकाऱ्यांच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून नेहमी सुरू असतं. संगमनेरमधील बांधकाम कामगारांची माहिती घेतली असता एक पंचवीस हजाराच्या आसपास संगमनेर तालुक्यामध्ये बांधकाम कामगार असेल, घरेलू महिला असेल, या सगळ्यांची पंचवीस हजाराच्या आसपास संख्या आहे. आणि या प्रत्येक लाभार्थ्याला कुठलीही अडवणूक न होता यापूर्वी सुद्धा आम्ही काम केलंय, परंतु मधल्या काही कालावधीमध्ये काही दलालांचा सुळसुळाट झाला होता. बांधकाम कामगार विभागाला दलालांनी पोखरलं होतं. त्या बाबतीत बऱ्याच तक्रारी आल्या. तक्रारी आल्यानंतर आम्ही आयुक्त साहेब असेल, पालकमंत्री महोदयांनी आयुक्त साहेबांबरोबर एक बैठक आयोजित करून कुठल्याही लाभार्थ्याला शासनाची जी योजना राबवल्या जाते या योजनेचा लाभ घेण्यासाठी कुठल्याही अतिरिक्त फीची गरज पडत नाही, कोणालाही पैसे देण्याची गरज पडत नाही. मध्ये सुद्धा ज्यावेळेस तुमचा रजिस्ट्रेशनचा कार्यक्रम घ्यायचा होता त्यावेळेस सौभाग्य मंगल कार्यालयामध्ये आपल्या कार्यालयाच्या वतीने पालकमंत्री महोदयांच्या सूचनेनुसार कार्यक्रम घेतला गेला होता. परंतु त्यानंतर काही महिलांच्या तक्रारी आल्या, पैसे घेतले गेले. माझी आपल्या सगळ्यांना विनंती राहील, सूचना राहील, येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये कुठल्याही माणसाला एक रुपया द्यायचा नाही. कुणी पैसे घेत असेल तर त्यांचं माझ्या कार्यालयाला नाव कळवा, त्यांच्यावरती फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यात येतील. आमच्या सरकारच्या माध्यमातून, आपल्या सरकारच्या माध्यमातून महायुती सरकारची भूमिका मी मागाशी सांगितली. कुठल्याही योजनेमध्ये भ्रष्टाचार होणार नाही, कुठल्याही योजनेमध्ये दलाल पोसले जाणार नाही, याची काळजी आपल्या महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांना आज मी सूचना करतो. यापुढे ज्या काही योजना असेल, संजय गांधी असेल, रेशन कार्ड असेल, कुठल्याही सरकारी कार्यालयामध्ये तुमचं काम असेल, कुठल्याही अधिकाऱ्याला, कर्मचाऱ्याला, दलालाला पैसे द्यायचे नाही. तुमचं काम पैशापासून जर तुम्ही अडवत असाल तर माझ्या कार्यालयाशी संपर्क करा, पालकमंत्री महोदय साहेबांच्या कार्यालयाशी संपर्क करा. तुमचा अधिकार येतो. नाममात्र जी एक रुपया रिन्यूची फी घेतल्या जाते बांधकाम कामगारांना, बरोबर ना साहेब? एक रुपयाच्या बदल्यामध्ये एवढ्या मोठ्या स्वरूपात पैसे, लाखोनी पैसे गोळा केले जातात. यामुळं सरकारच्या प्रतिमेवर त्याचा परिणाम होतो. मध्ये तुमचा मेळावा नोंदणीचा कार्यक्रम झाल्यानंतर चुकीच्या अफवा चर्चा केल्या गेल्या आहेत, याचा मी तुम्हाला.
या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शिवसेनेचे उपशहर प्रमुख अजित जाधव यांनी करून उपस्थितांचे आभार मानले. S nine मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.